देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला झालाय. स्कॉर्पिओ आणि ट्रकचा अपघात झालाय. दोन महिला, दोन पुरुष यात जागीच ठार झालेत, तर सात ते आठ जण गंभीर जखमी झालेत. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. भाविकांवर काळाचा घाला झालाय. चार जणांचा यात मृत्यू झालाय, तर सात ते आठ जण यात जखमी आहेत. सोलापूर येथे भाविकांवर काळाचा घाला घालण्यात आलाय. चार जणांचा यात मृत्यू झालाय, सात ते आठ जण यात जखमी झाले. नवीन वर्षी देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला झालाय. स्कॉर्पिओ आणि ट्रकचा अपघात झालाय. दोन महिला, दोन पुरुष यात जागीच ठार झालेत, तर सात ते आठ जण गंभीर जखमी झालेत. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. भाविकांवर काळाचा घाला झालाय. चार जणांचा यात मृत्यू झालाय, तर सात ते आठ जण यात जखमी आहेत. सोलापूर येथे भाविकांवर काळाचा घाला घालण्यात आलाय. चार जणांचा यात मृत्यू झालाय, सात ते आठ जण यात जखमी झाले.